धान्य साठवणूक गोदामाची पायाभरणी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते झाले. जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना अंतर्गत himayatnagar येथील नवीन गोदामाच्या पायाभरणी सोहळा मंगळवारी जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते कुदळ मारून संपन्न झाला. या प्रसंगी तहसीलदार पल्लवी टेमकर, माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर, जिल्हा निबंधक, सहाय्यक निबंधक, संस्थेचे चेअरमन, सचिव, सर्व संचालक, विविध पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मंडळींची उपस्थिती होते. भारत देशाला जागतिक महासत्ता बनवण्यासाठी केंद्र सरकारने ही महत्त्वाकांक्षी संकल्प योजना अंमलात आणली असून या माध्यमातून सहकार क्षेत्राला बळकटी मिळणार आहे. या धान्य साठवणूक केंद्रामुळे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. यासाठी एक कोटी तीस लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून एक हजार मेगाटन धान्य साठवण्याची क्षमता असणार आहे.
तर सांगायचा मुद्दा आहे की जेवढी सोसायटी आपली बळकट होईल ज- तेवढी आपली जिल्हा बँक पण बळकट होईल आणि कर्ज वाटप जे आहे, पीक कर्ज वाटप, याला थोडासा आपल्याला सपोर्ट भविष्य काळामध्ये मिळेल. पीक कर्जच नाही पण इतर सगळ्या शेतकऱ्यांच्या जे काही छोटे मोठे बिझनेस आहेत किंवा मध्यम मुदतीचे कर्ज आहेत याला पण एक सपोर्ट मिळेल, कारण सोसायटी जर मजबूत असेल तर साहजिकच सग सगळा सहकार मजबूत होईल. himayatnagar विविध कार्यकारी सोसायटीने धान्य godaun एक हजार मेट्रिक क्षमतेच्या गोडाऊनचं एक भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी घेतलेला आहे. मी यांचं स्वागत करतो, कौतुक करतो, कारण धान्य साठवणूक करण्याची क्षमता यामध्ये वाढणार आहे आणि जी धान्य रिसिप्ट योजना आहे त्यामध्ये सत्तर टक्के प्लेज घेऊन त्यांना डिस्ट्रेस सेलिंगपासून वाचवलं जातं, तर ही खूप मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे आणि एक मोठा सपोर्ट मिळणार आहे. आणि विविध कार्यकारी सोसायटीला जे काय त्यांचे बिझनेसेस वाढवण्यासाठी याची मदत होणार आहे, कारण जेवढ्या सोसायट्या अनेक वेगवेगळे बिझनेस करतील त्यांची आर्थिक जी काय हेल्थ आहे ती चांगली होईल आणि परिणामी सहकार पण अजून मजबूत होईल. धन्यवाद.